मला असं वाटतं पुढचा काळ हा फक्त आणि फक्त टेनिस क्रिकेटचा असणार आहे. You have to dare to reimagine. तुम्ही धोनी आहात, तुम्ही सचिन आहात.
Chitralekha मॅडम यांनी I S P L season टूचं registration ठेवलेलं आहे.
आपल्या अलिबाग, मुरुड, रोहा या तीन तालुक्यामध्ये खूप चांगले टॅलेंट असलेले प्लेयर आहेत, पण त्यांना ॲक्च्युली तो प्लॅटफॉर्म मिळत नव्हता आणि ही I S P L Indian Street Premier League हा खूप मोठा प्लॅटफॉर्म त्यांना मिळतो आहे.
We are here as a platform to bring those you know raw talents right from the uh, streets to a stadium. Forget about uh, people getting selected or not selected, but these people will get a chance to uh, get the feedbacks from one of the top uh, coaches or selectors that will be coming for the trials, and their advice will basically help them to develop their cricket in their own way.
I S P L एक ऐसा स्टेज दिया है उन्होंने जहाँ पे आपका नाम बहुत बड़ा होता है, पूरे इंडिया में आप छा जाते हो.
गावागावातली गरीब जे काही असतील, जे फॉर्म भरू शकत नव्हते, अशा खूप साऱ्या लोकांना त्यांची मदत होते.
आम्ही मंडळी तुमच्यासाठी आहोत, तुमच्या अप टाइम्समध्ये आहोत, तुमच्या डाऊन टाइम्समध्ये आहोत. जिंकलो, हारलो, राजकीय टॉपला गेलो, पन्नास आमदार आले तरी आम्ही तुमच्यासाठी आहोत.